नमस्कार, मी प्राध्यापक दिलीप कुमार आपल्या सर्वांचं स्वागत करतो नो your plant सिरीजमध्ये. आज आपण पाहणार आहोत ॲनिसोमेलेस इंडिका म्हणजेच गोपाळी, पुदिना कुळातील सुगंधी औषधी वनस्पती म्हणजेच लॅमिएसी कुळातील. ही साधारणतः एक ते दोन मीटर उंच वाढते. खोड चौकोनी व केसाळ असते आणि जांभळट फुलांचे दाट घोस दुरूनही नजरेत भरतात. पानांना कॅम्फरसारखा वास येतो, म्हणूनच ती ओळखायला सोपी जाते. फुलोरा प्रामुख्याने पावसाळ्याच्या शेवटी ते शरद ऋतूत दिसतो. पानांची रचना ही अंडाकृती, दातेरी कडा आणि फुले स्पाईकसारख्या घोसात, खालचा ओठ ठळक ही वैशिष्ट्य ओळख पटवण्या पटवतात. लोक औषधात गोपाळी कार्मिनेटिव्ह म्हणजेच वायू कबजी कमी करणारी आणि ॲस्ट्रिंजंट म्हणजेच संकोचक म्हणून मानली जाते. पोटदुखी, अजीर्ण, वायुपित्तासाठी पानांचा काढा दिला जातो. सर्दी तापात गरम उकडणीतून वाफ घेतल्यास घाम येऊन आराम मिळतो असे समज आहे. तसंच संधिवात दुखण्यात पानांची पेस्ट बाह्यरित्या लावण्याचे उल्लेखही येतात. काही ठिकाणी सर्दी, ताप, त्वचेच्या छोट्या फोडांवरही पारंपरिक वापर आढळतो. परंतु एक लक्षात ठेवा, डोस, कालावधी आणि व्यक्तिनिहाय परिणाम बदलू शकतात. शेवटी गोपाळी ही आपल्या परिसरात सहज सापडणारी वनस्पती आहे.